दोन हजार पंचवीस पर्यंत अण्णासाहेब पाटील व्याज परतावा कर्जदारांच्या खात्यामध्ये सगळा आम्ही जमा केलेला आहे. याकरता जो काही निधी लागतो ते बजेटमध्ये तरतूद करून आम्ही देत असतो. आणि त्याच्यातून एकच आहे, त्या पंधरा लाख बिनव्याजी त्याला मिळाल्यानंतर, दहा लाख बिनव्याजी मिळाल्यानंतर वेळेत परतफेड केली तर ह्याच्यातनं दुहेरी अर्थ आहे, आमचा हेतू आहे, त्याला आर्थिक शिस्त पण लागावी. घेतलेलं कर्ज तू वर्षभरात तुझा हप्ता फेड, आम्ही तुझं व्याज भरू. नाही फेडलं व्याज नाही भरणार. परवा दिवशी पण बँकेच्या मिटिंगला पीडीसीसीला सांगितलं, तीन लाखापर्यंत कर्ज घ्या, पीक कर्ज, वेळेत परतफेड करा, शून्य टक्के व्याज. बँक त्याच्याकरता नऊ कोटी रुपयाचा भार सहन करते, केंद्र सरकार काही कोटीचा भार सहन करते, दीड टक्क्याचा, अडीच टक्क्याचा भार आमचं राज्य सरकार आपलं सहन करतं. आम्ही हे कशा करता करतो की शिस्त लागावी, सावकाराच्या दारामध्ये माझ्या शेतकऱ्याला जावं लागू नये, माझ्या लाडक्या बहिणीला जावं लागू नये, ही आमची पद्धत आहे कामाची. कारण मी अर्थमंत्री आहे. मी काल पण माळेगावला काही गोष्टी होत्या, मी शेवट बोलल्यानंतर सभासदांनी मला प्रतिसाद दिला, मी जो प्रस्ताव ठेवला तो मान्य केला, त्याबद्दल त्यांना धन्यवाद. पण मी उद्याची पंचवीस पन्नास वर्ष डोळ्यासमोर ठेवून काम करत असतो. तुम्हाला माहिती आहे, आज मी दोन कोटी रुपये स्मार्ट टॉयलेटच्या करता बारामतीला मंजूर केले. त्यामध्ये गणेश मार्केटला जे जुनं आपलं टॉयलेट तिथं आहे, स्वच्छतागृह, ते चांगलं करतोय. त्याच्यामध्ये मंडईमध्ये जे एक आहे ते आपण चांगलं करतोय. आणि एक शारदा प्रांगणामध्ये उंच टाकी आहे, तिथं आपण सीबीएसईचं ती सगळी आता जुनी इमारत काढणार आहे, ही पक्की झाल्यावर तिथं नवीन इमारत आपण त्या ठिकाणी बांधतोय. जवळपास साधारण साडेसतरा कोटी कोटी रुपये सकाळी द्यायला सांगितलेले, असं ते साडेसतरा कोटीची वास्तू बारामती शहराच्या वैभवामध्ये भर घालणारी आणि माझ्या नगरपालिकेच्या सीबी शाळेमध्ये गोरगरिबांची मुलं शिकणारी, त्यांनाही सीबीएसई शिकण्याचा अधिकार आहे आणि म्हणून ते सुरू आम्ही करतोय. त्याच्यामध्ये इतकी चांगली एक एनजीओ नेमलेली आहे, ते म्हणले दादा आम्हाला ते चालू करून द्या, आम्ही ते सगळं चालू इमारत वगैरे बांधून द्या. या पद्धतीनं गोरगरिबांची मुलं पण सीबीएसई मध्ये गेली पाहिजेत, ही आपली त्या ठिकाणी भूमिका आहे. एवढ्यावरच मी थांबलो नाही. उर्दू शाळा तिथं वक्फ बोर्डाची जमीन आहे आपल्या नदीच्या अलीकड, त्याच्यामध्ये मी परवा जाऊन काही आरक्षणाच्या मध्ये बदल केले आणि तो रस्ता पण तिथं नवीन आखलाय. तिथं साधारण त्यांना अडीच कोटी रुपये पाहिजे म्हणजे होते. ते म्हणले दादा इमारत तर सात कोटीची आहे, साडेचार कोटी रुपये कमी पडतात. मी आजच सकाळी साडेचार कोटी रुपये मंजूर केले आणि सात कोटीची माझी उर्दू शाळेची इमारत त्याचं काम मी सकाळी सहा, खोटं नाही सांगत मित्रांनो, सहाला अधिकारी होते, सहा पासून मिटिंग चालली.
काय एवढं काम करतोय, काल दुपारचं जेवण नाही, परवा दुपारचं जेवण नाही, की कुठं तरी कोण लाडू आणून देते कोण, काल तुम्ही बघितलं असेल मी मधनच काहीतरी खायचो चार वाजता नाही या मिटिंगला, तुला माहित नाही त्या मिटिंगला नाही, वार्षिक सभेला. पण त्यामध्ये कामं व्हावी, लोकांचे प्रश्न सुटावे, त्याच्यामध्ये बारामती आपल्या राज्यामध्ये एक नंबर एकचं शहर असावं, सर्व जाती धर्माच्या लोकांना तिथं सुविधा असाव्या. आज सकाळी मला सांगितलं की दादा तिरंगा सर्कल ते विद्या कॉर्नर चौक याच्यामध्ये जे काम चाललंय त्याच्यात काही भागामध्ये काही काम करता येत नाही, तुम्ही दिलेला निधी संपला. म्हणलं काय आता ते म्हणजे ज्या बाजूला घर आहे तिकडं आणि इकडं, तिकडचं पण फुटपाथ आणि पार्किंग करायचंय जसं बाकीच्या ठिकाणी केलंय. त्यांनी सांगितलं, म्हणलं किती पैसे लागतील, त्यांनी सांगितलं की साडेपाच कोटी रुपये लागतील. आज सकाळी बारामती करता वेगवेगळ्या पद्धतीनं पंचवीस कोटी रुपये मंजूर केले, त्याच्यात हे पाच साडेपाच कोटी दिले. त्यांना म्हणलं टेंडर काढा आणि काम सुरू करा. कामाच्या बाबतीत आपला हात कुणी धरू शकणार नाही, कारण मी कामाचा माणूस आहे. ही गोष्ट कुणी किती करा, मी छातीठोकपणे सांगतो, माझ्या एवढं काम कुणीच करू शकत नाही. आणि का तर तुमचं प्रेम, तुमचा पाठिंबा हा मला त्या ठिकाणी मिळतोय. मित्रांनो, ह्या सगळ्या गोष्टी करत असताना काही लोक येतात. आज सकाळी शिवाजीराव कदम आमची सहयोगची मिटिंग होती आठ वाजता. दुसरं एक सांगतो, त्या मिटिंगमध्ये धर सांगितलंय साडे नऊला मिटिंग, साडेआठला मिटिंग, आणि मला दिलं होतं नऊला, त्यामुळं मी नऊला आलो, नाहीतर मी साडेआठलाच आलो असतो, कारण मी सहालाच तयार होतो. मग मला का नऊ सांगितलं? लोकांना वाटेल त्याला ही आता उशिरा यायला लागलं, उशिरा यायला लागलं, माझी बदनामी का करता तुम्ही? असं करू नका. तुमची जी मिटिंग ह्यांना सांगाल ती मला सांगा ना, मी त्यावेळेस हजर राहील ना. पुढच्या वेळेस सहाला मिटिंग लावू, एक उच्चार करून टाकू. हा मोरम अभय तयार आदल्या दिवशी घेईल, तुला काय समजतं की सकाळी सहयोगला मिटिंग चालू असताना सहयोग काय करू, सभाषणाला विचार, त्याच्यामध्ये सगळे हजर होते, माझ्या लाडक्या बहिणी पण हजर होत्या सगळे. जाऊ द्या, आपण सवय लावू, तशा सवयी पत्रकार मित्रांनो लागतात. तर त्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी आपण करतोय. मित्रांनो, एवढ्यावरच नाही थांबलो, आपल्याला दुसऱ्या पण काही मी गोष्टी सांगतो. इथं ते बाकीची कामं आपण करू. हा, एक मध्ये एस पी आले होते, त्यांनी ते बारामतीचं सगळं तुम्हाला अजून ऍडव्हेंचर ते जे काही आहे ते त्यांनी बघितलं नाही वाटतं. एकदा जरा ट्रिपा तिथं थोडीशी सवड काढा आणि तिकडं काय केलंय. इथून किती किलोमीटर असेल?
पाच सहा किलोमीटर असेल, त्याच्यामध्ये खूप चांगला टँक केलेला आहे, पा- पाझर तलाव आहे, त्याच्यात बोटिंगची व्यवस्था केलेली आहे, त्यामध्ये ॲडव्हेंचर गेम्स चांगले केलेले, समुद्राची वळवण टाकलेली, ॲम्फी थिएटर केलेलं आहे. तुम्ही जर गेला तर तुमचं तुम्हालाच आश्चर्य वाटेल हे काय, आणि प्रचंड झाडं लावलेली. तिथं मोर तुम्हाला सकाळी जर लवकर उठला आणि लवकर तिथं गेला तर तुम्हाला मोर दिसतील, तिथं तुम्हाला इतर पक्षी दिसतील, इतर पण काही प्राणी त्या ठिकाणी ससे वगैरे दिसले तर ते तुमचं नशीब चांगलं असतील तर दिसेल.